सत्ताधारी आणि प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे तळा तालुक्याची ओळख ही मागास तालुका म्हणून होत असताना विकास आघाडीनं तळा तालुका हा जागृत तालुका असल्याचं या आंदोलनानं दाखवून दिलंय. विकास आघाडीची स्थापना झाल्यानंतर 8 दिवसातच पत्रकार विराज टिळक आणि रामदास तळकर यांना ग्रामीण रुग्णालय सुरू करण्यात यश आलंय. त्यांचे विशेष आभार तळावासियांनी मानले आहेत. आज दिनांक 3 सप्टेंबर 2024 पासून रुग्णालयाचं कुलूप उघडण्यात आलंय. त्याचप्रमाणे 2 ॲम्ब्युलन्सही कायमस्वरूपी तळा तालुक्याला देण्यात आल्या आहेत. डॉक्टर अंबादास देवमाने, रायगड जिल्हा शल्यचिकित्सक यांनी तातडीनं या गंभीर प्रश्नाकडे लक्ष दिल्यानं हे रुग्णालय सुरू झालंय. त्याचप्रमाणे आज ग्रामीण रुग्णालयासाठी नियुक्त करण्यात आलेले वैद्यकीय अधिकारी आणि स्टाफ तळा इथं रुजू झालाय. त्यामुळे विकास आघाडीला हे मोठं यश मिळालं असून या सर्व अधिकारी आणि कर्मचारी वर्गाचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत मेढे येथील आदिवासी भगिनींनी केलंय. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक सचिन गोमसाळे, सहाय्यक अधीक्षक अविनाश साळवी, विकास आघाडीचे संचालक पत्रकार विराज टिळक तसंच रामदास तळकर, तळा सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गवई, योगेश शिर्के, संदेश कदम, लक्ष्मण शिंदे, हेमंत विचारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गवई यांनी या संदर्भात मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल विकास आघाडीच्या वतीनं त्यांचाही सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे तहसीलदार स्वाती पाटील, नायब तहसीलदार श्री पालांडे यांनी वेळोवेळी पत्रव्यवहार करून सहकार्य केलं, त्यांचेही आभार यावेळी विकास आघाडीने मानलेत. जनतेला येणाऱ्या अडचणी कोणतंही राजकारण न आणता विकासाच्या दृष्टिकोनातून सोडवण्यासाठी तळा तालुका विकास आघाडी कार्य करेल. नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला जरी आघाडीचा निपक्ष म्हणून भाग व्हायचा असेल तर नक्की संपर्क साधा, असं आवाहन देखील यावेळी तळा विकास आघाडीतर्फे करण्यात आलंय. यावेळेस तळा तालुका विकास आघाडीचे संस्थापक विराज टिळक आणि रामदास तळकर यांनी हे आवाहन केलंय.
हळूहळू होईल चालू, सगळ्या गोष्टी चालू
हळूहळू म्हणजे एखादा वर्ष लागू दे.
हळूहळू सारखं
पोस्टमॉर्टम रूमसाठी तिथे मी दोन गुंठ जागा दान केलेली आहे आपल्या PHला. तिथं पोस्टमॉर्टम रूम झालेलं आहे.
मला होत असेल तळ्याला PSC
हा,
डॉक्टर काहीतरी हे
त्याच्यामध्ये पण 4-5
MBBS doctor असेल तर करू शकता तुम्ही.
तुम्ही ते असेल ते येऊन तयार आहे, त्यांची सगळं रेडी आहे.
PSC वाले पण काय होतं, PSC पण काय
ते सगळं लाकूड बिकूड काय असेल तर त्यांच्या बापाच्या लोकांचं सगळं रेडी आहे.
नाही, आता हे उपजिल्हा रुग्णालय म्हणजे काय तिथं झालंच पाहिजे.
नाही नाही, इथं होईलच, तो विषय नाही, पण PSC पण होतं.
मग करतोय ना, मग ते तुम्ही त्यांना ते कारवाई करायला सांगा.
तिथे मनुष्यबळ नाही, म्हणजे जे करायला ते हा करतात पण होय नाही.
करतात ते कसं होतच नसतं, तो आपल्याला ॲडजस्ट किंवा कोणाचं ट्रेन करावं लागतं, असं करावं लागतं.
हा, ऍडजस्ट करायला.
आता रुईयाला उद्घाटन नाही, पण आम्ही ते प्रायव्हेटवाले कोणतरी आहे तुम्ही करून जा.
मग पेमेंटचं कसं त्यांच्याकडून असतं का त्यांना?
नाही नाही, आमच्याकडे नसतं.
तो आला का त्यांच्या चेंबर त्यांच्याकडनं तो घेतो, चार 500 हजार रुपये घेतो.
ठीक आहे ना.
किंवा पोलीसवाले पण सर चांगले सहकार्य करतात, त्यांना खाणं पिणं वगैरे सगळं देतात.
नाही नाही, बघा, मी 2012ला 700 रुपये त्याला द्यायचो. 2012ला आमच्या ह्याच्यात जायचं, आम्हाला बॉडी आली म्हणजे ना ते हेच होऊन जायचं. ठीक आहे.
नाही आपण.